ओके, चलो जॉईन करून घ्या मित्रांनो, लवकरात लवकर जॉईन करून घ्या. आवाज येतोय का एकदा चेक करा बरं. ओके, पटकन जॉईन करून घ्या. ठीक आहे, चलो येस, जॉईन करून घ्या पटकन, लवकरात लवकर. पहा मित्रांनो, आजपासून पुन्हा एकदा आपण आपल्या या nalanda बॅचच्या माध्यमातून लाईव्ह सेशन आपण या ठिकाणी आजपासून या ठिकाणी पुन्हा एकदा करणार आहोत. ठीक आहे, चलो लवकरात लवकर जॉईन करून घ्या, जेणेकरून आपण आपलं लेक्चर जे आहे हे या ठिकाणी पुढे कंटिन्यू या ठिकाणी करूया. तर यस, नक्कीच आज नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि त्यामुळं बरेचसे विद्यार्थी मतदानासाठी आपापल्या गावी पण गेलेले असतील किंवा मतदान देखील या ठिकाणी त्या सर्व विद्यार्थ्यांनी केलेलं असेल. लक्षात घ्या, आजपासून आपण एक परत एकदा महत्वाचं सेशन या ठिकाणी सुरू करत आहोत, जे कंटिन्यू आपलं असणार आहे. कारण यानंतरच्या अ, अ, परीक्षा ज्या आहेत तर त्या परीक्षांना आपल्याला सामोरं जायचं आहे. जरी आपली कंबाईनची गट ब ची पूर्व परीक्षा झाली, गट क ची पूर्व परीक्षा या ठिकाणी झाली, मात्र आता मुख्य परीक्षेला सामोरं जायचं आहे. आणि सोबतच आपल्याला अ, राज्यसेवेची देखील पूर्व परीक्षा एकतीस मे ला या ठिकाणी असणार आहे. आणि त्याचबरोबर अ, साधारणतः जूनच्या आठवड्यामध्ये, जून आणि जुलैमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा दोन हजार सव्वीसच्या कंबाईनच्या गट ब आणि गट क च्या पूर्व परीक्षेला पुन्हा एकदा सामोरं जावं लागणार आहे. आणि म्हणून मग या दृष्टिकोनातून आजपासून पुन्हा आपण nalanda बॅच जी आहे ती ती nalanda बॅच पुन्हा एकदा आपण कंटिन्यू या ठिकाणी करत आहोत आपल्या या युट्यूब सेशनच्या माध्यमातून. आणि इतिहासाशी संबंधित काही महत्वाचे मुद्दे, काही महत्वाच्या संकल्पना, त्याचबरोबर काही प्रश्नांचे सराव पेपर हे आपण इथे या ठिकाणी या बॅचच्या माध्यमातून पुन्हा एकदा या ठिकाणी करणार आहोत. तर लक्षात घ्या, रोज रात्री साडेनऊ वाजता तुम्ही या ठिकाणी इथे यायचं आहे आणि रोज रात्री साडेनऊ वाजता येऊन आपण इथे या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवून आपल्याला इतिहास या विषयामध्ये जे जे काही महत्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगेल ते या ठिकाणी व्यवस्थितरित्या रिवाईज या ठिकाणी करायचे. तर मित्रांनो, आजचा महत्वाचा टॉपिक जो आहे तो टॉपिक आपण इथे या ठिकाणी घेत आहोत, तो म्हणजे मुडीमन समिती. लक्षात घ्या, मुडीमन समिती ह्या टॉपिकवर आपल्याला का काम करायचं आहे ते नीट समजून घ्या. कारण यावर्षी जो काही गट क चा पूर्व परीक्षेचा पेपर झाला तर त्या पूर्व परीक्षेच्या पेपरमध्ये मुडीमन समितीशी संबंधित प्रश्न विचारला गेला आणि त्यामुळं बरेचसे विद्यार्थ्यांनी चुकीची उत्तरं या ठिकाणी दिलेली आहे. जर आयोगाची अजूनही आन्सर की आली नाही, मात्र अशा प्रकारचे प्रश्न आयोग या ठिकाणी विचारतोय. आता लक्षात घ्या, विद्यार्थी चुकीचे प्रश्न का बरं देतात याचं कारण आहे ते थोडं संकल्पना ज्या आहेत त्या संकल्पना विद्यार्थ्यांच्या क्लिअर नाहीये आणि म्हणून खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी मला कमेंट्स देखील केलं आणि त्यामुळं आजपासून आपण आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये जेवढ्या काही कमिट्या स्थापन झाल्या, जेवढ्या काही समित्या स्थापन झाल्या, त्या सर्व समित्यांवर आपण रोज एकदा एक एक सेशन या ठिकाणी करणार आहे. जसं मुडीमन समिती करणार आहोत, सायमन कमिशन या ठिकाणी पाहणार आहोत, साऊथ बोरो कमिशन जे आहे ते पाहणार आहोत, रॅले कमिशन या ठिकाणी पाहणार आहोत, हंटर कमिशन पाहणार आहोत. असे सगळेच कमिशन आधुनिक भारताच्या इतिहासातले जे जे इम्पॉर्टंट आहे ते सगळेच समित्या आपण इथे या ठिकाणी पाहणार आहोत. तर रोज रात्री साडेनऊ वाजता आपलं हे सेशन हे आता कंटिन्यू या ठिकाणी असणार आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, या लेक्चरला सुरुवात करण्याआधी हा प्रश्न व्यवस्थित या ठिकाणी पाहून घ्या. हा प्रश्न या ठिकाणी जो आहे तो व्यवस्थित या ठिकाणी पाहून घ्या, जो कंबाईनच्या गट क च्या पूर्व परीक्षेला प्रश्न विचारला गेला. आता बघा, हा प्रश्न आहे एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यातील त्रुटींची चौकशी. लक्षात घ्या, काय म्हटलेलं आहे, त्रुटींची चौकशी करण्यासाठी कोणती कमिटी नियुक्त केली होती, अशा पद्धतीचा हा प्रश्न आपल्याला पाहायला भेटतो. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी सायमन कमिटी असं उत्तर दिला, मात्र लक्षात घ्या या प्रश्नाचं राईट आन्सर आहे ते म्हणजे मुडीमन समिती हे याचं राईट आन्सर आहे. कारण इथं काय विचारलंय, एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याच्या त्रुटी ज्या आहेत त्या त्रुटींची चौकशी करण्यासाठी कोणती समिती या ठिकाणी नियुक्त करण्यात आली. तर या संदर्भामध्ये आजच्या सेशनमध्ये मी डिटेलपणे या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे की मुडीमन कमिटी जी आहे तर त्या मुडीमन कमिटीची स्थापना का झाली, मुडीमन समिती का कोणत्या राजकीय पार्श्वभूमीतून स्थापन करण्यात आली आणि तिचा उद्देश काय होता, तिचे सदस्य कोण कोण होते, त्या समितीने रिपोर्ट काय नेमका दिला, या सर्व गोष्टींवर आजच्या सेशनमध्ये इथे या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलला तर तुम्ही या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि लेक्चरला लाईक या ठिकाणी करा. लगेच मी या ठिकाणी या टॉपिकला सुरुवात या ठिकाणी करतो. तर लक्षात घ्या, या टॉपिकला सुरुवात करण्याआधी एक सूचना आहे, जे कोण विद्यार्थ्यांना पन्नास किंवा पन्नास पेक्षा जास्त मार्क हे या ठिकाणी कंबाईनच्या गट ब आणि गट क च्या पूर्व परीक्षेला मिळालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्वाची बॅच आपण या ठिकाणी सुरू करीत आहोत. कंबाईन मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस सव्वीस साठी ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा पद्धतीची बॅच या ठिकाणी असणार आहे. या बॅच मध्ये आज रात्री बारा वाजेपर्यंत पन्नास टक्के डिस्काउंट या ठिकाणी दिलेला आहे. ज्या कोण विद्यार्थ्यांना ही मेन्सची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी लगेचच आजच्या आज रात्री बाराच्या आतपर्यंत ही बॅच या ठिकाणी जॉईन करून घ्या. पन्नास टक्के डिस्काउंट मध्ये ही बॅच तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. आपण या बॅचच्या माध्यमातून पूर्णतः मुख्य परीक्षेचा जो सिलेबस आहे तो सगळ्याच्या सगळा या ठिकाणी शिकवणार आहे. चलो आता पाहूया मुडीमन समिती स्थापित का झाली, का बरं गठीत झाली, याचं काय नेमकं सामाजिक पार्श्वभूमी होती, राजकीय पार्श्वभूमी का बरं होती, या सर्व गोष्टींवर आपण इथे या ठिकाणी टॉपिक इथे या ठिकाणी पाहूया, टॉपिक व्यवस्थित या ठिकाणी करून घेऊया. तर लक्षात घ्या काय नेमकं घडलं होतं त्यावर आपण इथे या ठिकाणी चर्चा आधी या ठिकाणी करूया. लक्षात घ्या, दिनांक वीस ऑगस्ट एकोणीसशे सतरा ही डेट या ठिकाणी लक्षात ठेवायची. दिनांक वीस ऑगस्ट एकोणीसशे सतरा. आता या तारखेला काय नेमकं झालं होतं ते नीट या ठिकाणी समजून घ्या. या तारखेला आपल्याला या तारखेला आपल्याला या ठिकाणी पाहायला असं भेटतं, या ठिकाणी मॉन्टेग्यू जे आहे तर त्या मॉन्टेग्यूची घोषणा इथे या ठिकाणी प्रसिद्ध झाली. या वीस ऑगस्ट एकोणीसशे सतराला मॉन्टेग्यू जो आहे तर त्या मॉन्टेग्यूनं, जो भारत मंत्री या ठिकाणी होता, तर त्या मॉन्टेग्यूने या ठिकाणी एक घोषणा केली आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं, दर दहा वर्षांनी भारताला आम्ही या ठिकाणी स्वराज्य या ठिकाणी देणार आहोत. भारताला दर दहा वर्षांनी स्वराज्य या ठिकाणी देणार आहोत. या प्रकारची भूमिका इथे या ठिकाणी मांडलेली आहे, हे लक्षात घ्या. तर या संदर्भात मुद्दा नीट लक्षात घ्या, मॉन्टेग्यूची जी ही घोषणा आहे तर त्या घोषणेचं वर्णन या ठिकाणी काँग्रेसमधल्या मवाळ गटानं भारतासाठी बनवलेला हा एक मॅग्ना चार्टा आहे अशी भूमिका या ठिकाणी व्यक्त केली होती. तर वीस ऑगस्ट एकोणीसशे सतराला मॉन्टेग्यूनं घोषणा केली आणि या घोषणेच्या माध्यमातून पाहायला असं भेटलं, सन एकोणीसशे एकोणीसचा कायदा जो आहे हा एकोणीसशे एकोणीसचा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा या ठिकाणी संमत करण्यात आला. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड मॉन्टेग्यूनं घोषणा केली की भारताला दर दहा वर्षानं टप्प्याटप्प्यानं स्वराज्य या ठिकाणी दिलं जाणार आहे आणि त्याचा पहिला टप्पा जो आहे हा एकोणीसशे एकोणीसचा कायदा आहे. या कायद्याला मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा या नावाने या ठिकाणी संबोधलं जातं. लक्षात घ्या, जेव्हा मॉन्टेग्यूनं ही घोषणा या ठिकाणी केली तेव्हा या घोषणेच्या माध्यमातून पाहायला असं भेटतं की लोकमान्य टिळक जे आहे तर त्या लोकमान्य टिळकांनी या घोषणेला या ठिकाणी संबोधलं ते म्हणजे या ठिकाणी प्रतियोगी सहकारिता. लक्षात घ्या, प्रतियोगी सहकारितेचं तत्व हे त्या ठिकाणी सहकारितेचं तत्व जे आहे हे लोकमान्य टिळकांनी या संदर्भात मांडलं. टिळकांची भूमिका अशी होती की आमचा मुख्य उद्देश या ठिकाणी स्वराज्य प्राप्त करणं हा आहे आणि इंग्रज जर भारतीय लोकांना स्वराज्य या ठिकाणी देत असतील तर त्याचं आम्ही या ठिकाणी स्वागत या ठिकाणी करतो आणि त्या बदल्यात इंग्रजांना आम्ही या पहिल्या जागतिक महायुद्धामध्ये सपोर्ट करायला देखील तयार आहोत. अशा प्रकारची भूमिका इथे या ठिकाणी लोकमान्य टिळकांनी या संदर्भात घेतली होती. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आता बघा, झालं असं एकोणीसशे एकोणीसचा कायदा इथे या ठिकाणी संमत झाला. एकोणीसशे एकोणीसचा कायदा जसा संमत झाला तसं या कायद्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी या ठिकाणी होत्या. तर या कायद्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी होत्या आणि त्या त्रुटी होत्या म्हणूनच लोकमान्य टिळकांनी एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याला या ठिकाणी अ, कायद्याला विरोध केला आणि त्यांनी म्हटलं की हे स्वराज्य देखील नाही आणि स्वराज्याचा पाया देखील नाही. ठीक आहे ना, या कायद्यात त्रुटी होत्या म्हणूनच या ठिकाणी टिळकांनी भूमिका मांडली, हे स्वराज्यही नाही आणि स्वराज्याचा पाया देखील नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, या कायद्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी होत्या म्हणूनच महात्मा गांधींनी देखील एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याला विरोध केला आणि ह्या कायदा आम्हाला नको आहे म्हणून महात्मा गांधींनी संपूर्ण भारतामध्ये एक चळवळ उभारली ज्या चळवळीला असहकार चळवळ असं या ठिकाणी संबोधलं जातं, जे एकोणीसशे वीस ला या ठिकाणी सुरू करण्यात आली. आता लक्षात घ्या, एकोणीसशे वीस ला महात्मा gandhi जेव्हा असहकार चळवळ जी आहे, असहकार चळवळ या ठिकाणी सुरू करतात आणि महात्मा gandhi या माध्यमातून या ठिकाणी भारतीय लोकांना या ठिकाणी सांगतात की मी एका वर्षामध्ये भारतीयांना काय देईल, स्वराज्य या ठिकाणी देईल. मात्र झालं काय की एक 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 जानेवारी एकोणीसशे एकवीस ला जेव्हा तुमची असहकार चळवळ प्रत्यक्षरित्या सुरू होती तेव्हा मात्र लक्षात घ्या, एक वर्ष उलटल्यानंतर एक वर्ष उलटल्यानंतर म्हणजेच दिनांक साधारणतः या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी एक वर्ष ओलांडल्यानंतर म्हणजे दिनांक चार फेब्रुवारी दिनांक चार फेब्रुवारी एकोणीसशे बावीस साली एक घटना घडती जिला या ठिकाणी चौराचौरी कांड म्हणून संबोधलं जातं. तर चौराचौरी घटना या ठिकाणी झाली आणि ही चौराचौरी घटना झाल्यामुळं महात्मा gandhi असहकार चळवळ अचानकपणे स्थगित करतात. याचा परिणाम असा झाला, काँग्रेसचं अधिवेशन डिसेंबर एकोणीसशे बावीस ला या ठिकाणी होतं, लक्षात घ्या. तर डिसेंबर एकोणीसशे बावीस ला काँग्रेसचं अधिवेशन गयामध्ये होतं आणि या गया काँग्रेस अधिवेशनामध्ये काँग्रेसमध्ये पुन्हा एकदा फूट पडली. या फुटीला फेरवादी आणि नाफेरवादी म्हणून या ठिकाणी संबोधलं गेलं. तर ही जी फूट पडली त्यामध्ये फेरवादी जे काँग्रेसचे लोक होते, तर या फेरवादी काँग्रेसच्या लोकांनी एक नवा राजकीय पक्ष स्थापन केला. या पक्षाचं नाव होतं स्वराज्य पक्ष. नाव नीट लक्षात असू द्या, स्वराज्य पक्ष हे या पक्षाचं नाव होतं, ज्याची स्थापना चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांनी या ठिकाणी केली होती. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. तर लक्षात घ्या, स्वराज्य पक्षाची भूमिका काय होती ती नीट या ठिकाणी समजून घ्या. स्वराज्य पक्षाने भूमिका घेतली की आपण कायदे मंडळावर बहिष्कार टाकण्यापेक्षा कायदे मंडळाच्या निवडणुका आपण लढवू आणि कायदे मंडळामध्ये जाऊन इंग्रजांची मुस्कटदाबी या ठिकाणी करू. सरकारमध्ये सहभागी न होता इंग्रजांना कायदे मंडळामध्ये जाऊन तिथे या ठिकाणी विरोध करू, अशा प्रकारची भूमिका ही स्वराज्य पक्षाची होती. स्वराज्य पक्षाने एकोणीसशे तेवीसच्या निवडणुका लढवल्या आणि हा स्वराज्य पक्ष या ठिकाणी सत्तेमध्ये या ठिकाणी आला. आता लक्षात घ्या, स्वराज्य पक्ष जेव्हा सत्तेमध्ये या ठिकाणी येतो किंवा स्वराज्य पक्ष जेव्हा जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी घेऊन जास्तीत जास्त सीट निवडून येतो, तेव्हा या स्वराज्य पक्षानं तिथे या ठिकाणी सत्ता प्राप्त करण्याऐवजी विरोधी पक्षामध्ये राहण्याची भूमिका या ठिकाणी घेतली. हा स्वराज्य पक्ष विरोधी पक्षामध्ये या ठिकाणी राहिला आणि सरकारच्या निर्णयांवर, सरकारच्या ध्येय धोरणावर अंकुश ठेवण्याचं काम या स्वराज्य पक्षानं त्या कालखंडामध्ये केल्याचं एकंदरीत दिसून येतं. आता लक्षात घ्या, या स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून त्यावेळेस कायदे मंडळामध्ये विरोधी पक्ष नेते म्हणून विरोधी पक्ष नेते म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली होती, ती म्हणजे मोतीलाल नेहरू यांची. लक्षात घ्या, तर मोतीलाल नेहरू जे आहे हे मोतीलाल नेहरू त्या काळामध्ये या ठिकाणी विरोधी पक्ष नेते या ठिकाणी होते.
तर या मोतीलाल नेहरूंनी, नाव नीट लक्षात घ्या, मोतीलाल नेहरूंनी या ठिकाणी या काळामध्ये साधारणतः चार फेब्रुवारी चार फेब्रुवारी सन एकोणीसशे चोवीस ला चार फेब्रुवारी सन एकोणीसशे चोवीस ला या ठिकाणी भूमिका अशी मांडली. या ठिकाणी हा जो एकोणीसशे एकोणीसचा कायदा आहे तर हा कायदा आम्हाला अमान्य आहे. का बरं एकोणीसशे एकोणीसचा कायदा आम्हाला अमान्य आहे? भूमिका अशी मांडली की या कायद्यामध्ये आहे द्वैत शासन व्यवस्था, या कायद्यामध्ये आहे द्वैत शासन व्यवस्था, ज्याला या ठिकाणी आपण डायआर्की या ठिकाणी म्हणतो. द्वैत शासन व्यवस्था म्हणजे काय, तर इंग्रजांनी खऱ्या अर्थानं भारतीय लोकांच्या हातामध्ये स्वराज्य दिलंच नव्हतं, तर खरं स्वराज्य जे आहे हे भारतीयांच्या पासून कोसो दूर मैल या ठिकाणी लांब होतं. तर इंग्रजच या ठिकाणी आपल्याकडे स्वतःची सत्ता या ठिकाणी ठेवत होते आणि म्हणून मग या सगळ्या काळामध्ये ही द्वैत शासन व्यवस्था, ज्याला डायआर्की असं म्हटलं जातं, ही सर्वात मोठा दोष या एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याचा या ठिकाणी होता. आणि म्हणून मग इथे या ठिकाणी स्वराज्य पक्षानं भूमिका अशी मांडली की हा एकोणीसशे एकोणीसचा कायदा जो आहे हा आम्हाला अमान्य आहे, तर हा कायदा रद्द करावा. म्हटलं स्वराज्य पक्षानं हा कायदा रद्द करावा आणि भारतीय लोकांसाठी नवा कायदा निर्माण करण्यासाठी राऊंड टेबल कॉन्फरन्स या ठिकाणी भरवावी, अशा प्रकारची भूमिका स्वराज्य पक्षाने मांडली. मी रिपीट करतो, म्हणला स्वराज्य पक्ष की एकोणीसशे एकोणीसचा कायदा आम्हाला अमान्य आहे, कारण या कायद्यामध्ये डायआर्की आहे, द्वैत शासन व्यवस्था आहे, ही शासन व्यवस्था आम्हाला अमान्य आहे आणि त्यामुळे एकोणीसशे एकोणीसचा कायदा रद्द करावा आणि भारतीयांसाठी नवा कायदा लागू करावा, त्यासाठी राऊंड टेबल कॉन्फरन्स आयोजन करावं, अशा प्रकारची भूमिका स्वराज्य पक्षाचे नेते मोतीलाल नेहरूंनी चार फेब्रुवारी सन एकोणीसशे चोवीस ला या ठिकाणी मांडलेली आहे की कायदे मंडळामध्ये, केंद्रीय कायदे मंडळामध्ये. तर लक्षात घ्या, स्वराज्य पक्षाच्या या भूमिकेकडे दुर्लक्ष करणं या ठिकाणी शक्य नव्हतं. याचं कारण होतं की स्वराज्य पक्ष एकोणीसशे तेवीसच्या निवडणुकीमध्ये सर्वात मोठा राजकीय पक्ष म्हणून इथे या ठिकाणी आलेला होता आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये या सगळ्या परिस्थितीमध्ये पाहायला भेटतं की सरकारनं, म्हणजे त्यावेळेसच्या ब्रिटिश सरकारनं, नाव नीट लक्षात असू द्या, त्यावेळेस जे ब्रिटिश सरकार होतं तर त्या ब्रिटिश सरकारनं सर अलेक्झांडर मुडीमन जे आहे, नाव नीट लक्षात असू द्या, सर अलेक्झांडर मुडीमन जे आहे, तर त्या मुडीमन अलेक्झांडर मुडीमन जे आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केली, ज्या समितीला या ठिकाणी मुडीमन समिती या नावानं संबोधलं जातं. तर ही समिती देखील एकोणीसशे चोवीस साली या ठिकाणी स्थापन करण्यात आली. लक्षात असू द्या, या समितीचा मुख्य उद्देश होता, या समितीचा मुख्य उद्देश होता तो म्हणजे एकोणीसशे एकोणीसचा कायदा जो आहे, तर या एकोणीसशे एकोणीसचा जो कायदा आहे त्या कायद्यातील ज्या त्रुटी आहे, त्या कायद्यातील ज्या त्रुटी आहे त्या दूर करणं, या कायद्यातील त्रुटी त्या ठिकाणी दूर करणं हा उद्देश या ठिकाणी या अलेक्झांडर मुडीमन समितीचा होता. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. तर हे माहीत नसल्या कारणामुळं विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सायमन कमिशन या ठिकाणी दिलं. सायमन बरोबर मी बोलणार आहे, थोडंसं थांबा. तर अलेक्झांडर मुडीमन समिती एकोणीसशे चोवीस ला स्थापन झाली आणि ही कमिटीचा मुख्य उद्देश एकोणीसशे एकोणीसचा कायदा, त्या कायद्यातील दोष, त्या कायद्यातील त्रुटी दूर करणं. साहजिकच मी इथं सांगितलं या कायद्यामध्ये त्रुटी काय होती, तर या कायद्याची त्रुटी होती की या कायद्यामध्ये या ठिकाणी डायरकी आहे, द्वैत शासन व्यवस्था आहे. आता लक्षात घ्या, या समितीमध्ये भारतीय लोक देखील सदस्य होते. तर लक्षात घ्या, भविष्यात आता प्रश्न तुम्हाला काय विचारला जाऊ शकतो ते पण या ठिकाणी लक्षात असू द्या. ठीक आहे ना. भविष्यात हा आन्सर की आली नाही मला माहिती आहे, आन्सर की आले नाही, पण आन्सर की आल्यानंतर इथं चर्चा करणं त्याला काय महत्व नाही, लक्षात घ्या. त्याच्या आधीच चर्चा करतो मी, ठीक आहे ना. लक्षात घ्या, ते मी तुम्हाला टॉपिक शिकवते, लक्षात घ्या. उत्तर काय येईल ते उद्या परवा तुम्हाला लक्षात येईल, मी टॉपिक शिकवतोय, ठीक आहे, ते लक्षात घ्या. अलेक्झांडर मुडीमन समिती का स्थापन झालं ते सांगतोय मी तुम्हाला, बाकीचं उत्तर येईल ते उत्तर येईल, ठीक आहे. तर डायरकी इथे जी आहे तर ती डायरकी या ठिकाणी समाप्त करणं हा या अलेक्झांडर समितीचा उद्देश, म्हणजेच एकोणीसशे एकोणीसचा जो कायदा आहे त्या कायद्यातील त्रुटी दूर करणं हा याचा उद्देश या ठिकाणी होता. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आता भविष्यात तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की अलेक्झांडर मुडीमन समिती जी आहे तर त्या मुडीमन समितीचे सदस्य कोण होते, असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, हे लक्षात घ्या, ठीक आहे ना. तर हे मुद्दा लक्षात घ्या. तर या समितीचे सदस्य भारतीय लोक होते, त्यापैकी एक होते बॅरिस्टर मोहम्मद अली जिना, दुसरे होते या ठिकाणी दुसरे होते तेज बहादूर सप्रू आणि तिसऱ्या ठिकाणी होते ते म्हणजे रँगलर परांजपे. लक्षात घ्या, हे तीन सदस्य या अलेक्झांडर मुडीमन समितीचे सदस्य या ठिकाणी होते, लक्षात घ्या. बॅरिस्टर मोहम्मद अली जिना, तेज बहादूर सप्रू आणि त्याचबरोबर रँगलर परांजपे हे तिघ जण सदस्य होते. आता या समितीचा जो रिपोर्ट आहे हा रिपोर्ट आला एकोणीसशे पंचवीस साली, लक्षात घ्या. एकोणीसशे पंचवीस साली हा रिपोर्ट आला आणि या रिपोर्टच्या माध्यमातून भूमिका अशी मांडली की जी काही एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याअंतर्गत जी काही द्वैत शासन व्यवस्था आहे तर ती द्वैत शासन व्यवस्था ही चुकीची नाहीये. प्राप्त परिस्थितीमध्ये ही द्वैत शासन व्यवस्था ही लागू करणं ही ब्रिटिशांची गरज आहे, या प्रकारची भूमिका इथे या ठिकाणी मान्य केलेली आहे. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आणि मग या द्वैत शासन व्यवस्थेला इथे या ठिकाणी मान्यता दिली गेली या अलेक्झांडर मुडीमन समितीनं आणि त्यामुळं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वराज्य पक्षानं मोतीलाल नेहरूंनी हा अलेक्झांडर मुडीमन समितीचा रिपोर्ट फेटाळला आणि तो फेटाळल्यामुळं पुन्हा एकदा राऊंड टेबल कॉन्फरन्स इथं भूमिका मांडण्यात आल्याचं एकंदरीत दिसून येतं. आता नीट समजून घ्या, अलेक्झांडर मुडीमन समितीचा उद्देश काय होता, तर एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यात ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर करणं हा याचा उद्देश होता. पाहायला असं भेटतं. त्यानंतर झालं काय, त्यानंतर ब्रिटिश सरकारनं या ठिकाणी एक कमिशन भारतामध्ये या ठिकाणी बोलवलं, ज्या कमिशनचं नाव होतं सायमन कमिशन.
ठीक आहे, तर याला रॉयल कमिशन पण म्हटलं जातं. याचे अध्यक्ष जे होते सर जॉन सायमन होते, हे लक्षात घ्या. तर सायमन कमिशनवर मी इथे या ठिकाणी येतोय, लक्षात घ्या. ठीक आहे ना, सायमन कमिशनवर मी इथे या ठिकाणी येतोय, हे लक्षात घ्या. आता सायमन कमिशन का गठीत झालं ते नीट समजून घ्या. एकोणीसशे एकोणीसचा जो कायदा होता, मागच्या स्लाइड मध्ये मी तुम्हाला इथे या ठिकाणी घेऊन जातो बघा. एकोणीसशे एकोणीसचा जो कायदा होता, या कायद्यामध्येच एक मुद्दा या ठिकाणी होता की भारताला नवा कायदा दहा वर्षानंतर द्यायचा आहे, है की नाही. वीस ऑगस्ट एकोणीसशे सतराला मॉन्टेग्यू काय म्हणाला की भारताला दर दहा वर्षानं टप्प्याटप्प्यानं स्वराज्य द्या, आणि त्यासाठी पहिला टप्पा होता एकोणीसशे एकोणीस, एकोणीसशे एकोणीसचा. याचा जो दुसरा टप्पा होता तर तो दुसरा टप्पा दहा वर्षानंतर येणार होता, म्हणजे एकोणीसशे एकोणतीसला येणार होता. आणि याच कायद्यामध्ये एक तरतूद अशी होती, भारताला दहा वर्षानंतर जो नवा कायदा निर्माण करायचा आहे त्याच्यासाठी एक आयोग नियुक्त करला, एक आयोग नियुक्त या ठिकाणी करावा. एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यामध्येच ती तरतूद होती आणि त्या तरतुदीनुसारच, त्या तरतुदीनुसारच या ठिकाणी सायमन कमिशनचं नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली होती. हा महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. आता सायमन कमिशनचा उद्देश काय होता, सायमन कमिशन का स्थापन झालं ते नीट या ठिकाणी समजून घ्या. सायमन कमिशनचा उद्देश, पहिला महत्वाचा उद्देश काय होता, तर सायमन कमिशनचा उद्देश होता भारतीय लोकांसाठी नवा कायदा निर्माण करणं. ठीक आहे, भारतीय लोकांसाठी नवा कायदा निर्माण करणं हा याचा उद्देश होता सायमन कमिशनचा, कारण दहा वर्षानंतर नवा कायदा द्यायचा होता म्हणून सायमन कमिशन भारतात आलं होतं. आणि हे करत असताना म्हणजे नवा कायदा देत असताना जुन्या कायद्याचं म्हणजे एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याचं काय करा, परीक्षण करा. लक्षात घ्या, एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याचं परीक्षण करा, अशा प्रकारची भूमिका सायमन कमिशनची होती, लक्षात घ्या. म्हणजे एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याचं परीक्षण करून त्यासाठी भारतीयांना नवा कायदा द्या अशी भूमिकेसाठी सायमन कमिशन आलं होतं. हा मुद्दा इथे या ठिकाणी क्लिअर करून घ्या. सायमन कमिशनचा उद्देश एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याच्या त्रुटी दूर करणं हा अजिबात नव्हता, हा बिलकुल नव्हता. फक्त एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याचं काय करा, एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याचं परीक्षण करा, हे लक्षात घ्या. तर परीक्षण करा म्हणजेच काय की एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यामध्ये कोणत्या समूह घटकांना कोणत्या समूह घटकांना राजकीय अधिकार दिलेले आहेत आणि आणखीन कोणते समूह घटक जे आहे हे राजकीय अधिकारापासून दूर आहेत, वंचित आहेत, त्यांचा विचार करा आणि त्या कायद्या नवा कायद्यामध्ये त्याही लोकांना सहभागी करून घ्या, अशा प्रकारची ती भूमिका होती. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आणि म्हणूनच लक्षात घ्या, एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याअंतर्गत दलितांना स्वतंत्र मतदारसंघ दिला गेला नव्हता. जेव्हा सायमन कमिशन भारतात आलं तेव्हा सायमन कमिशन पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साक्षी इथे या ठिकाणी मांडली आणि बाबासाहेब आंबेडकरांनी इथं सांगितलं की ज्या देशामध्ये अस्पृश्यांची संख्या एक पंचमांश आहे त्यांना देखील राजकीय सत्तेमध्ये सहभागी करून घेणं गरजेचं आहे, म्हणून त्यांच्यासाठी स्वतंत्र मतदारसंघ असला पाहिजे.
ही भूमिका सायमन कमिशन मध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली होती. म्हणजे लक्षात घ्या, सायमन कमिशन भारतीय लोकांसाठी आला होता, कारण भारतीय लोकांना नवा कायदा द्यायचा होता सायमन कमिशनला आणि त्याच्यासाठी फक्त त्याला एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याची परीक्षण करायचं होतं, हे लक्षात घ्या. आयोगाने परीक्षण करा असा नाही विचारला, तर आयोगाने काय विचारला, एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याच्या त्रुटी काय आहे, तर त्या त्रुटींची चौकशी करा करण्यासाठी कोणती कमिटी नियुक्ती केली होती, अशा प्रकारचा प्रश्न विचारला होता. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आणि म्हणून मग तुम्हाला या ठिकाणी या प्रश्नाचं राईट आन्सर हे मी मान्य करतो की आयोगाची आन्सर की आली नाही, लक्षात घ्या. मात्र किती दिवस वाट पाहायची, तर लक्षात घ्या याचं राईट आन्सर मुडीमन कमिटी हेच या ठिकाणी आहे. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. क्लिअर झाला का? आता तुमचे काय प्रश्न असतील मित्रांनो ते तुमच्या ठिकाणी विचारा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर इथे या ठिकाणी मी देतो, ठीक आहे ना. हा, लक्षात घ्या. आन्सर की आले की ग्रुप सी नाही आले अजून, ठीक आहे. आलं का लक्षात? हे काय मी सांगितलं तुम्हाला, आलं लक्षात? हा, तर या पद्धतीचा हा प्रश्न या ठिकाणी लक्षात असू द्या. हा, ठीक आहे. काय संस्कृती महामंडळ बघू ना आपण, काय संस्कृती महामंडळ वगैरे काय ते, तर ठीक आहे. तर या प्रश्नाचं उत्तर या पद्धतीचं आहे. मी तुम्हाला आपल्या रील्समध्ये जयसिंह पवारांचं पुस्तक या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्या पुस्तकाशी संचे पुस्तकाचं तुम्हाला या ठिकाणी आपल्या टेलिग्रामला देखील स्क्रीनशॉट या ठिकाणी दिलेले आहेत, ते एकदा या ठिकाणी पाहून घ्या, ठीक आहे. तर या पद्धतीचं हे मुडीमन समिती या ठिकाणी होती, हा तिचा या पद्धतीचा उद्देश होता, हे इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. तर ठीक आहे मित्रांनो, बस एवढंच तुम्हाला आजच्या सेशनमध्ये मला सांगायचंय. ज्या कोण विद्यार्थ्यांना या ठिकाणी कंबाईनच्या मेन्सची बॅच या ठिकाणी history ची या ठिकाणी जॉईन करायची आहे, तर लक्षात घ्या ही बॅच सुरू झालेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा पद्धतीची बॅच असणार आहे. पन्नास टक्के डिस्काउंट तुम्हाला आज रात्री बारा वाजेपर्यंत जर प्रवेश घेतला तर तुम्हाला यामध्ये पन्नास टक्के डिस्काउंट या ठिकाणी मिळणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, थांबूया आज आपण. उद्याच्या सेशनमध्ये तुम्हाला आणखी काही महत्वाच्या कमिट्या आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये आहे त्यावर इथे या ठिकाणी चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत, ठीक आहे. तर यस, सायमन कमिटी तिथं काय स्पेसिफिक दिला आहे का, ठीक आहे ना. येस, सायमन कमिशनचा उद्देशच नवा कायदा भारतीयांसाठी लागू करा असं होता, हे लक्षात घ्या. मुडीमन समिती कशासाठी गठीत केली, तर मुडीमन समिती एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याच्या त्रुटी दूर करण्यासाठी केली होती, ठीक आहे. हे लेक्चर कसं वाटलं तुम्हाला त्याबद्दल या ठिकाणी कमेंट्स करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना देखील या ठिकाणी शेअर करा. धन्यवाद. Thank you very much.